राहू द्यायचं का असंच?
करा मागून वर हातानं.
काका, अरे वरून करा मागून.
अरे वर करा, गरम काय झालं?
एक दोन बकेट घ्या.
तर हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहे भंडाऱ्याच्या आंबट वरणाला फोडणी कशी द्यायची ते. तर डाळ शिजत आहे. सकाळी 5 वाजताच डाळ शिजायला घातली होती. आज महाकाल्याच्या भंडाऱ्याचा कार्यक्रम असल्यामुळे आणि भंडाऱ्याची पंगत ही 11 वाजताच असल्यामुळे आपण लवकर शिजू घातलेली होती. हे बघा, आता कोथमीर कट करणं चालू आहे. त्याच्यानंतर मिरची कुटायचे सुद्धा काम चालू आहे आणि सर्व गावकरी मंडळी अशी मदत करू लागतात. या ठिकाणी आज महाकाल्याचा भंडाऱ्याचा कार्यक्रम होणार आहे. आज आपल्या सप्ताहाची सांगता होणार आहे. तरी बघू आपण कसं होतं वरण. आता ही फोडणी द्यायला सुरुवात झालेली आहे. लसूण, अद्रक, त्याच्यानंतर तेजपत्ता टाकलेला आहे तेलामध्ये. जिरं, मोहरी सुद्धा टाकलेली आहे. बघा मित्रांनो, आता कसं बनते ते वरण. ही आचारी खूप प्रसिद्ध आहे आमच्या गावाकडचे. पूर्ण कार्यक्रमाचा स्वयंपाक तेच करत असतात. मोठे कुठलेही लग्न समारंभ असो, कुठलाही मोठा कार्यक्रम असो, आज असे मोठमोठाले 3 पातेले वरणाचे केले जाणार आहे, कारण की भंडारा खूप मोठा आहे. 5 ते 6 क्विंटलच्या पोळ्या आहेत. त्या हिशोबाने 3 मोठे पातेले करणार आहे. या ठिकाणी तिन्ही पातेल्यासाठी वेगवेगळं मटेरियल तयार करून घेतलेलं आहे मित्रांनो. आता ही लसण अद्रकची पेस्ट टाकणार आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता, थोडं तेल तापू देत आहे ते. सुरुवातीला तेजपत्ता, मोहरी, जिरं टाकलेलं आहे मित्रांनो.
सर्व मंडळी मदत करत आहेत. हा खोबऱ्याचं जिरं टाकतायत. त्यानंतर थोडा कढीपत्ता, जवळपास या बघुण्याला पावशेरभर जिरे टाकलेलं आहे. त्यानंतर लसूण पेस्ट व अद्रकीची पेस्ट टाकलेली आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, त्याला हळूहळू हळूहळू खालून जाळ चालू आहे आणि चांगल्या प्रकारे भाजून घेत आहे. चांगल्या प्रकारे भाजल्याच्या नंतरच त्या मसाल्याला चांगली चव येत असते. थोडा जादा जाळ झाला तर करपून जाण्याची शक्यता असते, त्यामुळे ते थोडा हळूहळू जाळ लावत आहे, त्यामुळे थोडा वेळ लागत आहे. आणि थोडं खाली बुडाला थोडं कडाकल्याने वाटल्या, थोडं तेल कमी पडल्याने वाटलं होतं, परत तेल टाकलेलं आहे त्यांनी. आणि अशा प्रकारे आपले जवळपास मसाले हे जे अद्रक लसूण पेस्ट आहे ती आता भाजत आलेली आहे. आता ते मीठ टाकत आहे त्या चवीसाठी मसाल्यामध्ये. आता आचारी यांच्या हातात, त्यांच्या हाताने ते हलवत आहेत आता. चौकून असं मस्त हलवून देत आहे ते. अगदी छान बनवतात ते स्वयंपाक. आमच्या गावामध्ये कायमस्वरूपी त्यांनाच बोलवतात. कुठलाही किती मोठा कार्यक्रम असला सर्व प्रकारच्या भाज्या वगैरे बनवून देतात ते. लग्नाचा पूर्ण स्वयंपाक त्यांच्याकडेच असतो. आता ते गरम मसाला, प्रवीण मसाला, त्यानंतर हळद, मिरकूट हे सर्व एकत्र करून गमल्यात काढून घेतलं होतं. आता ते सर्व एकत्र करून असं त्याला पाणी फुटलं, सर्व तेलाने पाणी सोडलेलं आहे बघा. छान अशी फोडणी दिलेली त्यांनी. आता त्याला थोडा वेळ हळूहळू होऊ देतील.
राहू द्यायचं का असं? काका, अरे वरून करा माग.
चांगल्यापैकी ते शिजल्याच्या नंतर ज्यावेळेस ते तेल सोडतं, समजून चालायचे की आपले मसाले भाजलेले आहेत. आता त्यामध्ये फिक्कं वरण घातले जात आहे मित्रांनो. आता त्यामध्ये फिक्कं वरणसुद्धा घालून झालेलं आहे. आणि अशा प्रकारे वरणाला फोडणी दिली आहे. आता यामध्ये फक्त गरम पाणी ॲड करायचे बाकी राहिले आहे. आता हे मसाले भाजल्याच्या नंतर त्यामध्ये गरम पाणी एकजीव करून घेतलं जाईल व उकळी आली का ते खाण्यासाठी तयार. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आंबट वरणाला दिलेली आहे फोडणी. त्यामध्ये 1 किलो गूळ टाकलेला आहे मित्रांनो व चिंचाचे पाणीसुद्धा टाकलेले आहे. चविष्ट असं वरण होणार आहे मित्रांनो, छान असं.
राहू द्यायचं का असं?
बघा कशी तर्री आलेली आहे त्यावरती, लालबुंद तर्री आलेली आहे.
वरून करा माग.
आणि ग्रेव्ही पण बघा कशी बनलेली आहे, एकजीव अशी ग्रेव्ही बनलेली आहे. त्यामध्ये फिक्कं वरण ॲड केले जात आहे मित्रांनो. चांगल्यापैकी भाजून झालेले आहेत आता हे मसाले तेलामध्ये.
राहू द्यायचं का असं? काका,
जवळपास शिजत आलेले आहेत मसाले छान असे. खूप सुंदर असा सुगंध येत आहे वरणाचा मित्रांनो.
आता मसाले आणि डाळ ही मिक्स झालेली आहे, एकजीव झालेली आहे. छान असं त्याची ग्रेव्ही बनलेली आहे मित्रांनो.
राहू द्यायचं का असं?
अरे मागून वर हातानं.
काका, अरे वरून करा मागून.
अरे वर करा, गरम काय झालं?
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, तुमच्याकडे वरणाला कशी फोडणी देतात. तुम्हाला जर आवडला असेल तर अशा प्रकारे फोडणी देऊ शकता तुम्ही.
राहू द्यायचं का असं?
अरे मागून वर हातानं.
काका, अरे वरून करा मागून.
अरे वर करा, गरम काय झालं?
एक दोन बकेट घ्या.
रामाचा नंदाचा प्रसाद घ्या हो. राम अयोध्येचा राजा, राम अयोध्येचा राजा, दया नमस्कार माझा, दया नमस्कार माझा, प्रसाद घ्या हो रामाचा, आनंदाचा प्रसाद घ्या हो रामाचा, हो एक आनंदाचा प्रसाद घ्या हो.
इकडे शिराणी आला, कुठंच नाही आला. फिरली का फिरली का? तिकडे आलं का सरपंच? आलं सगळं तिकडे?
फक्त शिरा बाकी आहे, देऊन टाका, जाऊन दे.
बसा. वाडेकरी.